नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण शेंगदाण्याच्या गोड पोळ्या. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला गूळ आणि शेंगदाणे आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडर, बास एवढंच लागणार आहे. आता आपण काय करूया, आधी शेंगदाणे भाजलेले आहेत ते मिक्सरमधनं काढूया. शेंगदाणे छान आपण मिक्सरमधनं काढलेले आहेत. आता आपण ह्याच्यात गूळ घालूया. जर एक वाटी शेंगदाणे असतील तर पाऊण वाटी गूळ घालायचा. जर तुमच्याकडे गोड जास्त खात असतील तर त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी हा गूळ घालणार आहे आणि ह्याच्यातच मी वेलची पावडर टाकणार आहे, म्हणजे सगळीकडे मिक्स होते आणि छान लागते. आता आपलं हे सारण तयार आहे. आता बनवूया तिळाच्या गोड अशा छान पोळ्या. चला मस्त अशा पोळ्या बनवूया. कधी खायला नसलं काय तर मुलांना पिझ्झा वगैरे देण्यापेक्षा बेस्ट आहे एकदम, आणि चवीलाही खूप छान लागतात, खूप सुंदर लागतात चवीलाही. आता मी पीठ मात्र चांगलं मळून घ्यायचं, अगदी लोण्याचा गोळा याप्रमाणे पीठ हवं आहे, एकदम लोण्याच्या गोळ्यासारखा असं. आता आपण पोळ्या मात्र फार मोठ्या करायच्या नाहीत, छोट्याच करायच्या.
छान असा उंडा करायचा. ह्या उंड्यात जेवढं बसेल तेवढं आपण हे सारण भरणार आहोत. सध्या दाबून भरायचं. गुळामुळे छान चविष्ट लागतं. त्याच्यात तुम्ही खोबऱ्याचा खिसही घालू शकता. आता आपण लाटून घेऊया. थोडंसं हलक्या हाताने हे लाटायचं. पातळ लाटायचं, जाड अजिबात ठेवायचं नाही. असे शेंगदाणे असेल तर ते काढून टाकायचे. बघा, आपली पोळी तयार आहे. आता आपण शेकून घेऊया. आता मी ह्याला तूप सोडणार आहे कडेने. तुम्ही तेलही लावू शकता याला, पण ह्यातलं पुरण हे चांगलं बारीकच वाटून घ्यायचं.
थोडी इथं शेंगदाणे एक जरी असेल तर त्याची थोडीशी ही होते. पोळी मात्र छान खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे त्याला टेस्ट छान लागते गुळाची. गुळाची पोळी आहे त्यामुळे गूळ वितळला की थोडंसं हे होतं, पण पुरण मात्र बारीक व्हायला पाहिजे, नाही तर मग हे असे फुटतात. बघा किती छान खरपूस अशी भाजलेली आहे पोळी. अशी खरपूस भाजली अशी काढून घ्यायची.
तर मी ही दुसरी टाकली. बघा किती छान झाली पोळी. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. किती छान झाली पोळी बघा.